तर आज मग आम्ही पोळा special घरी वरण भाताचा बेत ठरला होता, त्यामुळं मी इथं डाळ घेतली होती स्वच्छ धुवून. डाळीमध्ये हिंग, हळद, तेल आणि टमॅटो घातलं होतं आणि ह्याच्यामध्ये मीठ आणि तूप घातलं होतं आणि मी कुकर लावायला घेतलं होतं. इकडे इकडं मग कुकर लावून घेतलं होतं. एकीकडे मी भाजी, मेथीची भाजीचा बेत ठरला होता, त्यामुळं मी लसूण आणि मिरची बारीक चिरली होती. मग हे फोडणीला दिलं आणि त्याच्यामध्ये ही भाजी टाकली. मग भाजी मस्तपैकी फ्राय केली, त्याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी टाकलं शिजण्यासाठी आणि ही ठेवली होती शिजायला. मग ती मस्तपैकी पाणी आटलं होतं, त्याच्यामध्ये मी दाण्याचा जाडकूट घातला होता आणि ते पण फ्राय व्हायला ठेवलं होतं. तेवढ्यातच बाहेर डीजेचा आवाज आला म्हणून बाहेर गेले होते, तर एक घोडा आणि दोन बैल चालवले होते बाजारामध्ये, bail pola होता म्हणून. अजून एक परत त्याच्याच मागं एक बैलांची जोडी चालली होती. मग मम्मीनी पण लगेच बैलांची पूजा करायला घेतली, गळ्यामध्ये त्यांना गळ्यातलं करत होती ती. मम्मी स्वयंपाक करत होती, त्या आपली भाजी शिजली होती आणि कुकरही झालं होतं. मग आमच्या बबड्याकडे गेले होते, तर बबड्या सकाळपासून झोपलेला होता. तर रात्रीचे 5:45 वाजले होते तरी तो उठत नव्हता. त्याला बळच उठवलं आणि खायला दिलं होतं. मग कसं बघतोय हा. मग मी लगेचच पीठ मळायला घेतलं, थोडंच पोळ्या करायच्या होत्या. हे आमच्याकडं बैलांना घालण्यासाठी करतात, शिंगामध्ये घालतात हे. मम्मीने आम्ही पुरण नव्हतं घातलं, त्यामुळं हवरी आणि गुळाचं मिश्रण केलं होतं. मग मी त्याच्या पोळ्या केल्या होत्या. तर माझा एवढा स्वयंपाक होऊस ते बैलाची जी वरात गेली होती ती रिटर्न येत होती, भरपूर गर्दी होती. माझ्या पोळ्या होऊस मम्मीने वरण फोडणीला दिलं होतं. लगेच देवाला नैवेद्य दाखवला आणि आम्ही पण जेवायला घेतलं. मस्तपैकी जेवण केलं आणि झोपायची तयारीत होतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.